उत्तर सोलापूर तहसील कार्यालयात फेरफारांची शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत राबवण्यात येत आहे.
शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी कार्यालयं आणि सर्व तलाठी सज्जांमध्ये फेरफारांची शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम दर गुरुवारी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत राबवण्यात येत आहे. एखाद्या गुरुवारी शासकीय सुट्टी असल्यास फेरफारांची शाळा उपक्रम लगतच्या कार्यालयीन दिवशी राबवण्यात येणार आहे. हा उपक्रम अतिशय महत्त्वाकांक्षी असून या माध्यमातून नागरिकांना वेळेत सुविधा पुरवणं हा मुख्य उद्देश आहे. तरी तालुका प्रशासनाकडून जाहीर आवाहन करण्यात येतं की सर्व शेतकरी बंधूंनी, नागरिकांनी आपल्या प्रलंबित अनोंदणीकृत, नोंदणीकृत फेरफार नोंदीच्या निर्गतीसाठी संबंधित मंडलाधिकारी किंवा ग्राम महसूल अधिकारी यांच्या कार्यालयात दर गुरुवारी उपस्थित राहून कामकाज पूर्ण करून घ्यावं. याबाबतचं आवाहन उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी केलं.
महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत तहसील कार्यालय उत्तर सोलापूरच्या वतीने सर्व मंडळाधिकारी व सर्व तलाठी साजामध्ये फेरफारांची शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम दर गुरुवारी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेमध्ये घेण्यात येणार आहे. सदर दिवशी सुट्टी असल्यास लगतच्या दुसऱ्या दिवशी सदरचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. तरी माझी उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी आपले नोंदणीकृत व अनोंदणीकृत फेरफार संबंधीचे कामकाज प्रत्येक गुरुवारी तलाठी साजा व मंडळाधिकारी कार्यालयामध्ये उपस्थित राहून पूर्ण करून घ्यावे.